मीरा भाईंदर पोलिसांकडून महिलांच्या सुरक्षतेसाठी दामिनी पथक सुरू. दामिनी पथकामुळे छेडछाडीला आळा बसणार आहे. शाळा, महाविद्यालयामधील विद्यार्थिनींची छेड काढणाऱ्यांवर कडक नजर ठेवण्यासाठी मीरा भाईंदर शहरात दामिनी पथकाची गरज भासत होती. त्यामुळे मीरा भाईंदर शहरातील महिलांच्या सुरक्षतेसाठी दामिनी पथक पुन्हा एकदा सुरू करण्यात आले आहे. दामिनी पथकामुळे पुन्हा एकदा आता रोड रोमियोंवर कारवाई होणार आहे. मीरा भाईंदर, वसई विरार पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दामिनी पथकाची सुरुवात करण्यात आली आहे. दामिनी पथक शहरात पोलीस जीप व दुचाकीवर फिरणार असून सर्व कॉलेज, क्लास व गर्दीच्या ठिकाणावर लक्ष ठेवणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी दिली आहे.
दामिनी पथक पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेलं आहे, आयुक्तालयाच्या मार्फत करण्यात आलं. कशा प्रकारे दामिनी पथक काम करणार आहे आणि काय स्टाफ किती असणार?
मीरा भाईंदरमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण दामिनी पथक जे आहे ते ॲक्टिवेट केलेलं आहे. त्यामध्ये महिला अधिकारी आणि महिला कर्मचारी या असणार आहे. काही जीपमध्ये आणि काही टू व्हीलरने असं ते हद्दीमध्ये पेट्रोलिंग करणार आहे. सर्वसाधारणतः महिला ज्या ठिकाणी जास्त असतात, शाळा, colleges, bus stops, tuition classes, मार्केटच्या प्लेसेस, भाजीपाला मार्केट, ज्या ठिकाणी महिलांची छेडछाड होऊ शकते अशा ठिकाणी असे छेडछाडचे प्रकार होऊ नये, रोड रोमिओ जे असतात त्यांच्यावर तात्काळ कारवाई करता यावी आणि असे प्रकार जे आहे त्या प्रकाराला रोखलं जावं यासाठी दामिनी पथक जे आहे ते कार्यरत असते.
सर, दामिनी पथकासाठी किती स्टाफची तुम्ही नेमणूक करण्यात आलेली आहे? किती पोलीस अधिकारी आहेत त्याच्यात महिला?
त्याच्यामध्ये आता महिला अधिकाऱ्यांची कमतरता आहे, परंतु प्रत्येक पोलीस स्टेशनच्या जिथं अवेलेबल आहे त्या ठिकाणी एक महिला पोलीस अधिकारी आणि एक किंवा दोन कर्मचारी एका वेळेस असतात. आणि बऱ्याच ठिकाणी स्कूलमध्ये भेटी देऊन त्या ठिकाणी मुलांना गुड टच, बॅड टच अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे त्या शिकवल्या जातात.
पूर्ण दिवस ते महिला पथक जे तुम्ही तयार केलेलं आहे दामिनी पथक, ते पूर्ण दिवस शहरात फिरणार आहे?
बरोबर आहे, पूर्ण दिवस शहरात फिरणार आहे. खास करून जे शाळा कॉलेजेसचे वेळ असतात त्यावेळेस ते ऍक्टिव्हली फिरणार आहे. आणि याचं नियंत्रण कक्ष जे आहे, कंट्रोल रूम, यांच्या मार्फत पण त्यांचं लोकेशन घेतलं जातं, त्यांच्यावर मॉनिटरिंग केलं जातं.
दामिनी पथकाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. तुमच्यावर हे देण्यात आलेलं आहे, तुमची नेमणूक करण्यात आलेली आहे, तर कशा प्रकारे एक्झॅक्ट काम करणार आहे थोडंसं सांगा.
सर, मीरा भाईंदर आयुक्तालयामध्ये आपण दामिनी पथक नव्याने स्थापन केलं आहे. तर त्यामध्ये आम्ही शाळा, कॉलेजेस, रेल्वे स्टेशन्स आणि इतर ठिकाणी जिथे महिला आणि मुली ज्या ठिकाणी खूप गर्दी असेल तिथे कुठल्याही प्रकारचा क्राईम होऊ नये या दृष्टीने आम्ही प्रतिबंधात्मक उपाय कार्य करणार आहोत. त्यामुळे आपल्या मीरा भाईंदर आयुक्तालयामध्ये जे काही लेडीज रिलेटेड क्राईम आहेत ते रोखण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होईल.
तुमच्याबरोबर किती स्टाफ देण्यात आला आहे आणि 24 तास तुम्ही पूर्ण पेट्रोलिंग करणार आहात का, काय आहे?
येस सर, आम्ही 24 तास पेट्रोलिंग करणार आहोत. आमच्यासोबत एक महिला अधिकारी आणि 3-4 अंमलदाराचा स्टाफ दिलेला आहे.
या पथकामुळे नक्कीच तरुणींना आणि महिलांना फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
येस सर, नक्कीच शाळेतील महिला किंवा कॉलेजमधील ज्या काही महिला आहेत त्यांना या पथकामुळे नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं.